म्हणून क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. नाशिवंत देह कवा फुटल सांगता येत नाही, त्याच्या अगोदर विचार करा आणि शाश्वत सुखाची प्राप्ती करून घ्या. आयुष्य खातो काळ, सावधान सावधान. सावध केलंय आम्हाला तुकोबारायाने, सावधान. आम्ही विश्राम मध्ये आहे. कशामध्ये? तुकोबाराय सावधान आणि आम्ही विश्राम मध्ये आहे. बघू आयुष्य काळ आमचा खाया लागलाय हा बाबा. आतापर्यंत गेलेला भूतकाळ, भूत नावाच्या काळानं आमचं आतापर्यंतचं आयुष्य काय केलं? खाल्लं. कुणी? गेलेला भूतकाळ, तो भूत नावाचा काळ होता, त्यांना आमचं आयुष्य खाल्लं. आता चालू आहे तो वर्तमान काळ. आत्ता त्याला म्हणायचं वर्तमान काळ. तो वर्तमान काळ आम्ही जरी भजन करत असलो तरी आमचं आयुष्य तो खाया लागलाय. कोण? वर्तमान काळ खाल्लं, खायला आहे. आणि उर्वरित राहिलेलं जे आयुष्य आहे त्याचं नाव भविष्य नावाचा काळ टपूनच बसलाय. तू कवा गावल म्हणून खाल्लं, खायालाय आणि खाणार. आयुष्य खातो काळ, सावधान. उंदीर हो, मालकानं तट्ट्या लावून ठेवलेला असतोय भाताचा, आणि हे ना तिथं जरासं घुसूक पडून एक दहा पंधरा भाताची फोलपाटे खाऊन टाकते आणि तांदूळ तेवढे खाते आणि तिथं उड्या मारते हाताला धरून. माझ्यासारखा मीच फाकड्याचा केवढा तट्ट्या आहे बघितला काय? हा, बसून खातोय. काय म्हणतोय? बसून खातोय. त्याच खोपड्याला बसलेला होता बोका. बोका तो म्हणतोय लई उड्या मारू नकोस, अरे हमसे जो टकराएगा. ते काय म्हणते तट्ट्यावर बसून? हमसे जो टकराएगा ओ मिट्टी में मिल जाएगा. फक्त घरातली मालकीन लाईट घालून दे, तुला नाश्त्यावर नाही खाला तर विचार मला. कोण म्हणतंय?
काळ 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 बसलाय. हं? आणि हे उड्या मारायला लागले. लाईट घातल्या बरोबर नाश्त्याला सुद्धा पुरलं नाही त्या बोक्याच्या. तसं हे आम्ही लई बडजव्या मारण्यात काय अर्थ नाही, नाश्त्याला सुद्धा आमचं पुरत नाही. यो टपून बसलाय, खाणार आहे, तर खायाच्या अगोदर क्षण आणि क्षण विचार करा. नाशिवंत आहे, जाण्याच्या अगोदर विचार करा. आणि करा कसा, तर संतांची संगत धरण्याचा विचार करा. संत समागमे धरावी आवडी, संत समागमे धरावी आवडी, करावी राम कृष्ण हरी. आणि म्हणून जन्माला आल्यापासून ते संतांची भेट होईपर्यंत वाल्या कोळी नावाचा दरोडेखोर आपल्या बायका पोरांचा उदरनिर्वाह करण्यासाठी आयुष्य का खायला हे त्याला माहितीच नाही. आणि रोज आम्ही बकरी कोंबडी मारली, पण तो माणसं मारत होता, माणसं. आणि एक माणूस मारला की एक खडा हंड्यात टाकायचा, मापायला सवड नव्हती. असं एका हंड्यात किती खडं टाकलं तर माहिती नाही. त्यानं सात हंड भरलं होतं. किती? सात हंड. किती पाप माणसं मारून केलं असेल. असा तो पापी, दुराचारी, भ्रष्टाचारी, व्यभिचारी, अनाचारी, दृष्ट होता, माणसं मारणारा. आणि कर्म धर्म संयोगानं मागच्या जन्मातलं पुण्य कामी आलं आणि या गादीचा वारस नारद मुनी पंढरपूरला जात असताना वाल्याची त्याची भेट झाली. आणि भेट झाल्याबरोबर हे म्हणाला, ऐ कुठं चालला? पंढरपूरला चाल. तू पंढरपूरला जा, नाही तर आणि कुठं जा, तुझ्याजवळ असणार काढून दे आणि मग जा. त्यानं सांगितलं, फुटकाचं विणू तुटक्याचं तारा घाली येलदाऱ्या पंढरीशी. माझा विणा आहे पण तो फुटका आहे, तारा तुटलेले आहेत आणि माझ्या पंढरपूरच्या येलदाऱ्यात माझ्याकडं काही नाही या धोतराशिवाय.
वाल्याचा शिष्य होता, तो म्हणाला, अ जास्ती बोलायचं, अरे असल्याकडून आम्हीच घेतो, असल्याकडून आम्ही घेतो, पण नसल्याकडून घेण्यात वाल्या पट्टा येत आहे. गप काढून दे, नाही तर प्राणाला मुकशील. गप दे काढून आणि मोकळा हो. काहीच नाही. शेवटी कुऱ्हाड उघडली आणि देतोस का? कुऱ्हाड उघडल्या, हात धरला आणि सांगितलं, थांब तुला देतो, देतो थांब. आणि थांबवलं आणि त्याला सांगितलं, तू माणसं मारण्याचं पाप केलास आहे आणि त्या पापामुळे तू नरकाला, अ पाप पुण्याचा हिशोब तुला करायचा, मला करायची गरज नाही. अरे अशी किती पाप माझ्या हंड्यातनी पडून आहेत म्हणाला. हा, तसं आमचं बी झालंय. हे पाप पुण्य बघायले जवाचं गहू तवाच्या पोळ्या किती करावल्या, हंड भराल्या तरी ह्याला कळत. रामकृष्ण हरी. आणि मग शेवटी सांगितलं, हे पाप होणार आहे, हे कुणासाठी करायला? तर मालकीन पोरासाठी. मालकीन पोरासाठी करा, ती तुझ्या पापाला वाटेकरी आहेत का? अरे म्हणजे.